श्री गणेशाय नमः. संकष्ट चतुर्थी ही केवळ व्रत नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि आस्था यांचा संगम आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संकष्ट चतुर्थीचे महत्त्व, त्याचे फायदे आणि त्याची एक सुंदर पौराणिक कथा. संकष्ट चतुर्थी हा दिवस श्री गणपतीला अर्पण केलेला विशेष दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षातील चतुर्थीला येतो. संकष्ट म्हणजे संकट आणि चतुर्थी म्हणजे चतुर्थीचा दिवस. या दिवशी गणपतीची उपासना केल्याने संकटे दूर होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. या व्रताचे अनेक फायदे आहेत, जसे की मानसिक शांती व स्थैर्य, कुटुंबातील ऐक्य, अपत्य प्राप्तीसाठी उपयुक्त, आर्थिक अडीअडचणी दूर होण्यास मदत आणि आरोग्य लाभ. या दिवशी उपवास ठेवला जातो. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर गणपतीची पूजा केली जाते आणि मग चंद्रदर्शन केलं जातं. नैवेद्य म्हणून दुर्वा, मोदक आणि फळं अर्पण केली जातात. विशेषतः अंगारकी चतुर्थीचे अधिक महत्त्व आहे. यामागे एक पौराणिक कथा आहे, चला तर ती जाणून घेऊया. एकदा गणपती स्वारी करत असताना त्यांचा उंदीर घसरला आणि गणपती पडले. चंद्रदेवांनी हे पाहून हसण्याचा अपराध केला. गणपतींनी रागाने चंद्राला शाप दिला की जो कोणी चंद्र पाहिल त्याच्यावर दोष लागेल. चंद्र घाबरले, त्यांनी क्षमा मागितली. त्यावर गणपतींनी सांगितलं, संकष्ट चतुर्थीला माझी पूजा करून चंद्रदर्शन केल्यास हा दोष नाहीसा होईल. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. संकष्ट चतुर्थी म्हणजे श्रद्धा, संयम आणि भक्तीचं प्रतीक. आपण सगळ्यांनी ही परंपरा पुढे नेली पाहिजे आणि आपल्या जीवनात गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण माहितीसाठी मराठी चैतन्य यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.